म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नित्या अधिराजचा विचार करत असते. ती विचार करते की आज सगळं नेमकं काय झालंय, अधिराज हा माझ्याबरोबर आज असा का वागत होता आणि त्याने माझा हातात हात का घेतला होता, त्यानंतर त्याला वेगळं काही वाटलं असेल का, तो कशाबद्दल नेमका विचार करत असेल. सगळा विचार आता तिच्या डोक्यात सुरू असतो आणि ती स्वतःलाच बघून हसत असते. तितक्यातच मागून ईशान येतो आणि म्हणतो की काय अधिराजचा विचार चालू आहे का? तेवढ्यात तितक्यात ती पटकन हो असं बोलून जाते आणि मागे वळून बघते. तेव्हा ईशानने तिला हे सगळं विचारलेलं असतं आणि त्याच वेळेला तो येऊन म्हणतो की मला माहिती आहे तू आता अधिराजबद्दल विचार करत होतीस, पण कशाबद्दल नेमका? तेव्हा ती म्हणते की काय नाही. तितक्यात तो तिच्या हातामध्ये फूल देतो आणि ती म्हणते की हे काय आहे? गुलाबाचं फूल दिल्यानंतर तो म्हणतो की हे बघ नित्या, तुला माहिती आहे की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. एकदा की आपला हा प्रोजेक्ट बंद झाला ना, त्यानंतर मग आपल्या लग्नाचा मंडप हा अशाच फुलांनी सजलेला असेल आणि हे तुला फूल कसं वाटलं तू सांगितलं नाहीस मला. तेव्हा ती म्हणते की छान आहे. नंतर तो म्हणतो की तुला माहिती आहे की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे, पण सध्या तू त्या अधिराजचा विचार करतेस. प्रत्येक वेळेला तुझ्या डोक्यामध्ये अधिराजचेच विचार सुरू असतात. हे सगळं काय आहे मला कळू शकेल का? तेव्हा ती म्हणते की हे बघ ईशान, माझं आणि अधिराजचं नातं वेगळं आहे. जसं अधिराज आपल्या नात्यामध्ये येत नाही तसं तूही आमच्या नात्यामध्ये येऊ नकोस ना, असं सरळ ती सांगते. तेव्हा मग तो म्हणतो की बरं ठीक आहे, पण मला सांग तरी की अधिराज आणि तुझं नेमकं नातं काय आहे ते. तेव्हा ती म्हणते की ईशान हे बघ, मी तुझ्या कोणत्याही प्रश्नांना उत्तर द्यायला आन्सरेबल नाही आहे, म्हणूनच प्लीज तू मला काही आता विचारू नकोस. आणि त्याच वेळेला तो म्हणतो की मला माहीत आहे ना हे सगळं काय, तू असं का वागतेस हे सगळं मला चांगलंच माहिती आहे. त्या अधिराजचा विचार सध्या डोक्यातून काढून टाक, आपल्या नात्याविषयी विचार कर, असं सगळं आता तो सांगतो आणि तिथून निघून जातो. आणि त्यानंतर ती ते गुलाब टाकून देते आणि चिडलेली असते. इथे अण्णा हे शेखरदाजींना झोपायला जागा देतात आणि म्हणतात की हे बघा इथे आहे जागा, इथे दिवसभर पडेल ते काम करायचं आणि रात्री दमून इथे येऊन झोपायचं. इथे काय आहे ना, मोठी मोठी माणसं राहतात, त्यांच्या कामामध्ये लुडबुड करायची नाही, आपापलं काम करायचं असं म्हणून ते निघून जातात. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की एवढ्या लांब आलो आहे ते शांत बसायला थोडी, मला इथल्या कामांमध्ये लुडबुड तर करावीच लागणार आहे. आता ते मोरपीस काढतात आणि म्हणतात की याच्याच आधारावर तर देवीने मला इथे पाठवलं आहे आणि हेच तर काम मला करायचे. जयदीप आणि गौराबाईंना एकमेकांशी भेट घडवायची आहे. तर इथे आता ते अंबाबाईचा उदो उदो म्हणून तो त्यांच्या खिशात असलेला फोटो काढतात आणि देवीचं नामस्मरण करत बसलेले असतात. त्यानंतर वसुंधराच्या घरामध्ये कोणीतरी येतं. रावसाहेब त्यांची घोंगडी घेऊन असतात आणि पटकन आतमध्ये पळ काढतात. त्याच वेळेला तिथे आता ती सांगते की बघा कोण आहे ते. तितक्यात ईशान येतो. ईशान आल्याबरोबर तो म्हणतो की अरे ईशान साहेब तुम्ही आहेत का, या या बसा, इतक्या रात्री येणं केलं. अहो राजपुत्र राजपिंड, या या लवकर या, आपले ईशान साहेबच आलेले आहेत. म्हणूनच आता रावसाहेब बाहेर येतात आणि त्यानंतर मग तो म्हणतो की मॅडम मला जरा तुमच्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते की बोला बोला, काय झालं, कशाबद्दल बोलताय आणि कसली बातमी आता घेऊन आलात तुम्ही. तेव्हा मग ईशान म्हणतो की मला सांगायचं होतं ते म्हणजे की हॉस्पिटलमध्ये असताना राजला मारण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला. त्याचा ऑक्सिजन अगोदर काढला, नंतर ऑक्सिजननंतर त्याच्या तोंडावर उशी दाबून मारली, तरीही तो वाचला. आता त्याच्या बाबतीत नेमकं काय करायचं आहे, त्याला कसं मारायचं आहे हे मला काही समजत नाही आहे. आता मी माझ्या बाजूने तर पूर्ण प्रयत्न केले, पण तरी पण तुम्ही मला धमकी दिली होती. आता काय करू मी मला कळत नाही. तेव्हा मग वसुंधरा म्हणते की अच्छा, असा प्रॉब्लेम आहे का, पण तुम्ही आता या सगळ्यात अचानक हा विषय का काढलात? तेव्हा तो म्हणतो की नित्या आणि राज दोघंही एकत्र यायला लागलेत आणि त्याच्यामुळे मलाच प्रॉब्लेम होऊ शकतो. नित्याला मी मारायला परवानगी तर दिली, पण मला भावनेच्या भरात दिली होती. पण आता मला समजतंय की तिच्यावर पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरवर साईन करून घ्यायची आहे म्हटल्यावरती तिला मारून चालणार नाही. तेव्हा मग ती म्हणते की त्याच्यात काय एवढं, मानगुटी धरायची आणि त्यानंतर तिला सांगायचं की बाबा हे घे पेपर आणि सही कर याच्यावर. तेव्हा तो म्हणतो की इतकं सोपं नाही ते, त्या अधिराजने तिला चलाक करून ठेवलंय म्हणून म्हटलं. त्यानंतर ती म्हणते की काळजी करू नका, मी तिचा बरोबर बंदोबस्त करते. त्यानंतर इथे आता पाहुणीला वसुंधराने बोलावून घेतलेलं असतं. ती म्हणते की मला तुझी दशा माहीत आहे, तू त्या नित्याला बाजूला करण्यासाठी काय काय केलंस ते मला माहिती आहे. राजचा तुझ्यावर नसला तरी तुझा राजवर खूप जीव आहे ना, मला माहिती आहे, आणि त्याच्यासाठीच पाहुणे मी तुला इथे बोलवले आणि त्याच्यासाठी तू काय काय केलं आहे त्या शहाणे साहेबांबरोबर मिळून हे मला सगळं माहिती आहे. तेव्हा मग पाहुणी घाबरते आणि म्हणते की प्लीज काही बोलू नका सरपंच बाई, तुम्ही हात जोडते, तुम्ही यातलं कोणाला काही सांगितलं नाही ना? तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही, मी काहीही सांगितलं नाही, काळजी करू नकोस, हे घे पाणी पी. आणि पाहुणे अगं मी तुझी मदत करायलाच आली इथं, मला माहिती आहे ना, अगं मी तुझ्या आईसारखी आहे, तू लेक आहेस माझी, या गावची लेक. उद्या बाहेरची कुठली पोरगी येईल आणि आपल्या गावच्या पोराला घेऊन जाईल असं चालेल का? नाही, मी तुझी मदत करणार आहे काही झालं तरी. आणि हो, माझा त्याच्यात काही बी स्वार्थ नाही, काही इलेक्शन वगैरे आलेलं नाही आहे, मी फक्त तुला मदत करायला म्हणून बोलवले. तेव्हा पाहुणी म्हणते की मला काय करावं लागेल? तेव्हा मग ती म्हणते की हो, त्याच्या बदल्यात तुला थोडंसं एक काम आहे ते करायला लागेल. तेव्हा मग ती म्हणते की हो, तुम्ही माझी जर मदत करणार असाल तर मी काय बी करायला तयार आहे. तेव्हा मग आता वसुंधरा तिला प्लॅनिंग सांगू लागते आणि तिचं प्लॅनिंग ऐकता ऐकता आता पाहुणी पण तिच्या घोळात आलेली असते आणि पाहुणी आता सगळंही वसुंधराचं ऐकायला तयार झालेली असते. त्यानंतर आता आमगावातला गणपती हा आलेला असतो. तात्यांच्या हस्ते आता गणपती आणला जात असतो. त्याचप्रमाणे छान वाजंत्री वाजत असतात, ढोल ताशे वाजत असतात आणि सगळेजण त्या ढोल ताशांच्या गजरामध्ये गणपतीचं आगमन करत असतात. त्यानंतर मग आता सगळेजण हे गणपतीच्या आतुरतेने खूपच वेडे झालेले असतात. सगळेजण आलेले असतात आणि त्याच वेळेला त्या त्या गणपती आणतात. विमल गणपती बाप्पाची ओवाळणी करते आणि त्यानंतर बाप्पाला विराजमान केले जाते. त्यानंतर तात्या म्हणतात की चला रे, आता आपण सगळे आरतीची तयारी करूया. आणि त्याच वेळेला अधिराज आणि सगळे हे बाप्पाजवळ काम करत असतात. तितक्यातच पाहुणी ही लवलीजवळ जाते आणि म्हणते की लवली, आज गणपती बाप्पाची आरती आहे, हे मी आणि अधिराज करू का? त्यावेळेला मग आता ती म्हणायला लागते की तू आरती करणार होय, मग प्रमुख पाहुण्यांचं काय काम, ते तुझी आरती करतील का? तेव्हा लवलीला आता ती मारायला लागते. त्यानंतर मग विमल पाहुणीला आवाज देते आणि बोलावून घेते. प्रमुख पाहुणे येणार म्हणजेच नित्या आलेली असते आणि ती छान नऊवारी नेसून पुढे येते.
लवली अनाउन्समेंट करतो की आपली प्रमुख पाहुणी आहे ती आता इथे आलेली आहे, जी आरतीसाठी आपण बोलावली आहे. आता असं म्हटल्याबरोबर गौरी ही चालत येत असते आणि पाहुणी तिला बघून अगदी चक्रावते, कारण अगदी मराठमोळ्या रूपामध्ये गौरीने आतमध्ये प्रवेश केलेला असतो. आता अधिराज तर तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. त्याच वेळेला अधिराज येतो आणि तिच्याकडे लांबूनच बघत राहतो. तर विमल आणि सावरी वगैरे नित्याशी गप्पा मारत असतात. अधिराज हा लांबून बघत असताना लवली त्याला मुद्दामच म्हणतो की आता तुझ्या मनातलं आहे ते बोलून टाक. तेव्हा तिथे नित्या येते आणि म्हणते की लवली काय सांगतोयस तू त्याला आणि काय मनातलं बोलायला सांगतोयस. त्यानंतर मग ती म्हणते की बोल ना, काय झालं. सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात. मग आता लवली म्हणतो की दादा एक काम कर, हा माईक घे आणि माईकवरनं तुला जे सांगायचं आहे ते सांग, म्हणजे समध्या गावाला समजू दे. असं सांगितल्यावर आता पाहुणी त्याच्याकडे बघतच राहते. गौरी म्हणते की काय बोलायचं आहे बोल. तेव्हा तो माईक घेतो आणि म्हणतो की नित्या मॅडम तुम्ही माझ्या संग असं बोलल्यावरती आता लगेच लवली स्पीकरचा आवाज हा इको करतो आणि त्याच वेळेला तो विचारतो की तुम्ही माझ्या संग आरती कराल का. तेव्हा लगेचच ती हो असं बोलून टाकते आणि त्याच वेळेला लवली त्याच्याकडे रागाने बघायला लागतो. आणि त्याच वेळेला पाहुणीला तर राग आलेला असतो, कारण राजबरोबर तिला आरती करायची असते, मात्र ते काही तिला मिळत नाही. सहजच आता आरतीला होकार देते, म्हणूनच आता सगळेजण खुश झालेले असतात. नंतर नित्या आणि अधिराज दोघे मिळूनही गणपती बाप्पाची आरती करायला लागतात. मात्र इथे आता तिचं स्वप्न म्हणजेच पाहुणीचं स्वप्न भंग झालेलं असतं, ती लांबूनच त्यांच्याकडे बघत असते. मात्र जयदीप आणि गौरी यांच्या हाती आता गणपतीची पूजा आणि आरती देखील झालेली असते. सगळेजण आता आरतीसाठी जमलेले असतात. अख्ख्याच गावासमोर अधिराज आणि नित्याने दोघांनी मिळून आरती केलेली असते आणि हे मात्र पाहुणीच्या डोळ्यात खूपच खुपत असतं. नंतर मागच्या बाजूला जाऊन लवलीला संध्या विचारत असतो की काय हे अधिराजला नित्या आवडते, मला खरंच माहीत नव्हतं. तेव्हा मग आता लगेच लवली म्हणतो की अरे हे दादाने त्या नित्या मॅडमला पण सांगितलं नाही आणि तुला काय सांगायला पाहिजे होतं. तेव्हा तो म्हणतो की नाही, या सगळ्यामुळे मी हर्ट झालोय, मला वाईट वाटलं. त्यानंतर लवली त्याला म्हणतो की चल निघ इथून लवकर, गपचूप बस. तितक्यातच नित्या हाका मारत येते आणि लवली आणि संत्या दोघंजणही बाजूला जातात. नित्या म्हणते की अधिराज काय झालं, मगाशी मी तुला शोधत शोधत इथे आले, कारण का मला तुला thank you म्हणायचं होतं. तेव्हा तो म्हणतो की thank you कशाबद्दल. ती म्हणते की कसं आहे ना, आपण काही असेल मनातलं ना तर मनातलं बोलून मोकळं व्हावं. तुझ्याबरोबर मला इथे गावात येऊन किती काय काय गोष्टी करायला मिळाल्या. आज मी देवाची आरती पण केली, जे माझ्या मनात नव्हतं ते पण मला मिळालं आहे, म्हणूनच मी तुला thank you बोलते की तुझ्यामुळे हे सगळं पॉसिबल झालं. पण तुला काय मनातलं बोलायचं होतं मगाशी बोल ना. लवली सांगत होता की तू मनातलं काहीतरी बोलणार होतास. तेव्हा मग तो म्हणतो की हो बरोबर, तुम्ही मनातलं बोलता पण ते आपल्याला जर बोलता येत नसेल तर आपण काय करायचं. तेव्हा नित्या म्हणते की सरळ बोलून टाकायचं. लवली मागून बोल बोल असं बोलत असतो.
आणि त्यानंतर नित्याला संशय येतो म्हणून ती मागे बघते, तर ते दोघं पुन्हा लपतात. नंतर आता अधिराज म्हणतो की अहो, तुम्हाला ते आरतीचंच बोलायचं होतं, बाकी काय नाही. ती म्हणते की अच्छा, तेवढंच बोलायचं होतं का तुला? तेव्हा तो हो असं बोलतो आणि तिथल्या तिथे थांबतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पाहुणीला वसुंधरा फुलं देते गुलाबाची आणि म्हणते की ते नित्याला जाऊन दे. तेव्हा वसुंधराला ती म्हणते की ही फुलं कशापायी आहेत पण आणि तिला कशापायी द्यायचीत? तेव्हा ती म्हणते की अगं पाहुणे, या फुलांमध्ये विष घातलेलं आहे, ज्याने कोणी याचा वास घेतला ना तो गेलाच म्हणून समजायचा, म्हणून आता जा आणि त्या नित्या मॅडमला ती फुलं दे. बघ कशी आरामामध्ये तिला त्याचा वास येतोय आणि मग काय घडतंय ते. नंतर नित्याला आता पाहुणी येऊन फुलं देते की नित्या मॅडम याचा वास तरी घेऊन बघा, आणि नित्या त्याचा आता वास घेऊ लागते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.